साठी मोहोळला चाललेलो आहे आणि जात असताना पंढरपूरवरनं जाणं आणि देवळात न येणं हे हिंदू धर्मातल्या कुठल्याही भक्ताला शोभू शकत नाही आहे. म्हणून आता मी पहिलं दर्शन घेतलेलं आहे. ज्या काय इच्छा मनोकामना होत्यात त्या सर्व तिथं मागितलेल्या आहेत. सगळ्याच ओपन करायच्या नसतात, परंतु जे तुम्ही समजताय ते खरं आहे.
ज्याप्रमाणे राजन साळवी यांना ACBचा हे धाकधूक दाखल्यामुळे त्यांनी पक्षात प्रवेश केला, त्याचप्रमाणे वैभव नाईक सुद्धा आता प्रवेश करतील असं वाटतंय आपल्याला?
असा काही प्रश्न नाही आहे की धाक दाखवला ना आला. त्यांनी वस्तुस्थिती पाहिली की बाबा आता आपली पुढची जी काय कालखंड आहे आपला तो पुढं कठीण आहे, त्याच्यामुळे ते येऊ घातलेले आहेत. बाकी काय अडचण नाही.
मला एक सांगा, आता ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांत शीतयुद्ध सुरू आहे असं जे पाहायला मिळतं सगळ्या ठिकाणी, काय प्रकार आहे
हे असं तुम्हाला मीडियावाल्यांना वाटतंय, परंतु आम्हाला नाही वाटत.
आम्हाला नाही.
त्याचं कारण नाही नाही ठीक आहे.
काँग्रेस काँग्रेस प्रदेशाध्यक्षही बोलतायत, संजय राऊत बोलतायत.
मी काय बोलतोय, विरोधकांनी नाही बोललं तर मग तुमचं कसं काय झालं? त्याच्यामुळे आणि संजय राऊत जे बोलतोय त्याला आम्हीच प्रोत्साहन देतोय, त्यांनी बोलायला पाहिजे. तो जसं बोलतोय तसं उलटं घडत चाललेलं आहे. मागच्या 2.5 वर्ष उद्या सत्ता जाईल, परवा सत्ता जाईल, तेरवा जाईल, असं करत करत आमचा 2.5 वर्षाचा कालखंड निर्विघ्नपणे पार पडला. आणि नुसता कालखंड निर्विघ्न पार नाही पडला तर डबल मेजॉरिटीने आमची सत्ता आली.
ज्या पद्धतीने नाही, ज्या पद्धतीने डान्स बारचा परत एकदा विषय सुरू झालेला आहे, डान्स बार सुरू होणार आहे,
तुम्ही दोघांनी एकदम
डान्स बार सुरू होणार आहे का परत? ज्या पद्धतीचा आता ज्यावेळी बंदी घातली होती,
डान्स बार तसे सुरू नाही होणार. प्रश्न असा आहे की सगळा तो महाराष्ट्राच्या लोकांचा विचार करूनच आम्ही विचाराधीन आहोत की चुकीचं जे काय होईल ते आमच्या सरकारमध्ये होणार नाही आणि चुकीचं जे काही नसेल तर त्याला पण आम्ही सहकार्य करणार.
अजेंडा कोणी फोडला? मंत्रिमंडळाचा अजेंडा कोणी फोडला? मुख्यमंत्री नाराज झाले, कारवाईचा इशारा दिलाय मुख्यमंत्र्यांनी.
नाही, ते आत्ता आम्ही चौकशी चालू आहे, कारण अजेंडा फोडायचा नसतो. ज्यावेळेला आमच्याकडं संध्याकाळी नोट येते त्या नोट प्रत्येकाने आपापल्या मंत्र्यांनी आपल्याजवळ राखून ठेवायची असते. त्याचा PS असेल, OSD असेल, कोणी का असेल, त्यांनी तो उघड करायचा नसतो की उद्याच्या मीटिंगमध्ये काय विषय होणार आहेत आणि जे आलेले आहेत ते कळल्यानंतर त्याच्यावरती कारवाई होईल, तो कोणी का असेना.
राहुल गांधींनी सुरक्षा ज्या पद्धतीने कमी केलेली आहे, शिवसेनेच्या आणि बाकीच्या आमदाराची जी नाराजी आहे शिवसेनेच्या आमदाराची कशी दूर होणार आहे?
सुरक्षा कमी का करण्यात आली की आता जी काय पूर्वीची स्थिती होती ती आता राहिलेली नाही. आता महायुतीची स्थिती चांगली होत चाललेली आहे, त्याच्यामुळे सुरक्षा हळूहळू कमी करायची आहे. काय ज्याला खरोखर जरूर आहे त्याला ती दिली जाईल आणि ज्याला खरोखर आवश्यकता नाही ती कमी केली जाईल.
राहुल गांधी
पालकमंत्र्याचा तिढा कधी सुटणार आहे? नाशिक आणि आपलं रायगड राहील.
आता पांडुरंगाकडं, मातेकडं, रुक्मिणी मातेकडं दोघांकडं साकडं घातलेलं आहे आणि आज चांगला दिवस आहे.
त्यातलंय
शिवाजी महाराजांची शिवजयंती उत्सव सकाळी सगळी मंडळी शिवनेरीला आले होते आणि आम्ही तर सगळ्या ठिकाणी जे जे कार्यक्रम आहे तिथे पोचतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं आहे की ह्या 2 दिवसात तिढा सुटायला पाहिजे.
जाकीर
मुंडेंचा राजीनामा काय कशामुळे अडलाय धनंजय मुंडेंचा राजीनामा?
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
होय, पण ज्या पद्धतीनं सरकार अडचणी द्यायला लागले त्यामुळे बदनाम व्हायला लागलेला आहे.
आणि
बघा, आता कुठल्याही गोष्टीला लिमिट आहे. लिमिट पार झालं का ते आपोआप होतं. त्याच्यामुळे त्यांचे नेते मंडळी पण काल परवापासून बोलायला लागलेले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं आहे की अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, हे सगळेजण बसून त्यावरती निर्णय होईल.
मोहोळमध्ये अजित पवार मोहोळमध्ये आल्यावर एवढं कडक बोलले इलेक्शन निवडणुकीच्या वेळेस, आता मात्र का बोलत नाहीत मुंडेंच्या बाबतीत?
राहुल गांधींनी आज
काय नक्की त्याच्या मागचं कारण आहे?
कोणाच्या मनात आणि कोणाच्या ध्यानात हे तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही आहे. वेळ येईल त्याप्रमाणे ते बोलतील आणि त्या वेळ येईल त्याप्रमाणे ते करतील.
राहुल गांधींनी आज शिवजयंती निमित्त श्रद्धांजली वाहिलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांना.
श्रद्धांजली शिवाजी महाराज श्रद्धांजली वाहिली, ट्विट केलंय.
मुळात मला वाटतं त्या मूर्खाला कळलं नसेल पुण्यतिथी कधी आणि शिवजयंती कधी. त्याला वाटलं असेल आजची शिवजयंती म्हणजे पुण्यतिथी असेल म्हणून त्याने कदाचित ती रजाई वाहिली असेल. पण आपल्या शिवभक्तांसाठी आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे आणि आम्ही अख्ख्या महाराष्ट्र हा कार्यक्रम साजरा करतो आहे आणि बरोबर येणाऱ्या पुढल्या तिथीला तर त्याच्यापेक्षा डबल पद्धतीने तिथीप्रमाणे कार्यक्रम साजरे केले जातील.
एका बाजूला ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे आणि दुसरीकडे आपल्या शेजारी उभे असलेले शरद पवारांचे आमदार हे कायम म्हणतायत मी एकनाथ शिंदेचा शिवसैनिक आहे, मी गोगावलेंचा मी शिवसैनिक आहे, त्यांचा सहकारी आहे. आज देखील बॅनर जे लागले त्याच्यावर त्यांच्या पक्षाचा कुठं उल्लेख नाही, पण सर्व आपलंच आहे.
राजू खरे हा आमचा एकदम जुना मित्र आहे. म्हणजे की काल परवा तेरवाची गोष्ट नाही आहे, ही बऱ्याच वर्षापासूनची आमची मैत्री आहे. सगळ्याच गोष्टी रोज राजकारणामध्ये आणायच्या नसतात. एखाद्यावरती कोणावरती जर प्रसंग घडला तर आपण एकमेकाकडे जातो. आज मी त्याच्या मतदारसंघामध्ये जातो आहे. एक चांगलं काम आहे त्याच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे तो आमदार झाल्यानंतर ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ तिथे होतो आहे त्याच्यापेक्षा मला वाटतं राजू एवढा भाग्यवंत कोण असू शकत नाही आहे. तसं हे उद्घाटन अनावरण अगोदरच होणं गरजेचं होतं, परंतु ते राजूच्या नशिबी आल्यामुळे ते वाढलं आणि तो आमदार पण झाला आणि आज त्याच्या उपस्थितीत आम्ही तो कार्यक्रम करतो आहे.
आणि ठीक आहे, काही मित्रत्वाची नाती पण जपावी लागतात. मित्रत्वामध्ये आम्ही एकमेकाला काय केलेलं सहकार्य तो विसरू शकत नाही आहे, त्याने केलेलं आम्हाला सहकार्य आम्ही विसरू शकत नाही आहे. आणि ठीक आहे ना, राजकारण आहे, कधी कुठं वळण घेल, खेळ आणि राजकारण तुम्ही कोणाच आज गॅरंटी देऊ शकत नाही. जिंकणारा संघ पण हारतो आणि हरणारा संघ पण जिंकतो. त्याप्रमाणे राजकारणामध्ये सकाळी असलेला माणूस संध्याकाळी कुठं असेल हे आज कोण सांगू शकत नाही आहे. आता आमचा प्रयत्न राहील की राजूच्या मतदारसंघामध्ये त्याला ताकद देण्याची आणि त्याचा प्रयत्न राहील जर आम्ही चांगलं काम करत असेल तर आम्हाला सहकार्य करण्याचे. पण आम्ही विचाराधीन आहोत, वाढवतोय आम्ही. आता या अर्थसंकल्प याच्यामध्ये ते होईलच, परंतु आमची पण मानसिकता आहे की बाहेर जो रोज दिला जातो तेवढा नाही, पण थोडाफार फरक ठेवून जेव्हा एखाद्या बाहेर समजा 450-500 रुपये दिला जातो तर आमचं म्हणणं आहे की 400 रुपयाच्या जवळपास तो यावा, की जेणेकरून त्यांना जे काय आपण दिवस ठरवून दिलेले आहेत त्या दिवसामध्ये तरी त्यांना वर्षभरामध्ये जेवढी कामं मिळतील त्यामध्ये ते समाधानी राहतील, अशा प्रकारचं आमचं नियोजन चालू आहे.
मनोज जरांगे म्हणतायत की शासनाने दोन मंत्री तयार केलेले आहेत उपोषण करायला.
फोडाफोडीचं राजकारण
हे जरांगेंचं मराठा आंदोलन मोडून काढण्यासाठी अन्न त्याग करतील, उपोषण करतील आणि एका मंत्र्यांनीच त्यांना ही माहिती दिली असं त्यांनी माहिती आता सांगितलं.
आता हे आम्हाला काय यातली कल्पना नाही आहे, तर आम्ही बोलणं उचित नाही वाटत, परंतु जरांगेंना पण आमची सूचना वजा विनंती आहे की सगळ्याच गोष्टी आपण एकाच वेळेला सगळ्या जर मागू तर शासनाला देते वेळेला पुढील भविष्यकाळामध्ये ते टिकणं ही क्रमप्राप्त आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे पहिले 10% आम्हाला जे काय मराठा समाजाला हे दिली तर ती आता आम्ही टिकवत टिकवत पुढं चाललेलो आहोत. त्यानंतर कुणबी नोंदी आणि ज्या काय आहेत ज्यांच्या नावावर त्यांना ते आम्ही हे दिलं, तर हे अशा एक एक देतो आहे. काही गोष्टी शासनाला आणि सरकारला अडचण होईल असं पण त्यांनी चालू नये असं आम्हाला वाटतं.
कोकणामध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी बैठक बोलवली आहे. खरं ऑपरेशन टायगरची धास्ती घेतली.
बघा, ज्या वेळेला वेळ होती त्यावेळेला त्यांना करता आलं नाही. आता जर हातातून गेल्यानंतर सगळंच परत येईल असं सांगू शकत नाही आहे, कारण एवढी मॅजॉरिटी आत्ता आमची आलेली आहे की जेणेकरून त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना आमच्या महायुतीमध्ये येण्याशिवाय पर्याय वाटत नाही. ते आमच्याबरोबर येतील, जे नाही येणार ते नाही येणार, ते त्यांच्याबरोबर राहतील. आम्ही कोणावरतीही जबरदस्ती करणार नाही, कारण त्यांना वाटतंय की बा आमच्या गावाचा, आमच्या भागाचा, आमच्या तालुक्याचा, आमच्या विभागाचा विकास व्हावा, तर विकास व्हायचा असेल तर मग महायुतीचं सहकार्य घेणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांची जे काही लोकं येऊ घातलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो आहे, कारण आमचा दरवाजा थोडा मोठा आहे, त्यामुळे आम्ही त्यांना तो प्रवेश देतो आहे. आणि
कोकण सगळं साफ करणार.
साप मागच झालं असतं. भास्कर जाधव एक फक्त ते उरले, ते पण थोड्या फरकाने आले. ते जेवढे त्वशाने आवेशाने बोलत होते तेवढ्या फरकाने ते काही निवडून नाही आले. लक्षात आलं का? 2000च्या फरकाने निवडून आले म्हणजे जय महाराष्ट्र त्यांचा ठरला होता, पण काही कारणास्तव थोडे ते तरलेत. आता ते विचार करतायत काय करायचं, कारण सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर ह्याच्यामध्ये त्यांचं आहे कोण? एक वेळेला जो त्यांचा बालेकिल्ला होता तो आता एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही बालेकिल्ला करून दिलेला आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला वाटतंय ते पण कदाचित येण्याचा विचार करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यासाठी काय आपल्या खात्याचे प्रयत्न?
करतो आम्ही. आत्ता आम्ही 24ला एक मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने थोडा आढावा पण घेणं गरजेचं आहे की खरोखर जिथे आवश्यकता आहे, जिथं मंजुऱ्या दिलेल्या आहेत त्या आम्ही कामं चालू करतो आणि ज्यांना आवश्यकता आहे त्याही आम्ही त्यांना करणं आहे. काय आलं आहे थोडंसं पाहणं पण गरजेचं आहे. काय कधी चुकून चूक होते ती सुधारणा पण आमच्यासारख्याचं काम आहे, परंतु लवकरात लवकर त्याला आम्ही मान्यता देऊन सुरू करतो.
रोजगार हमीच्या मजुरांना सध्या कमी मानधन दिलं जातं, 298.
नाही, ठीक आहे ना. आता संजय राऊत शोधतोय पॉईंट, काय काय बोलायचं, काय काय रोज काय बोलणार. रोज डाळभात खाऊन कंटाळा येतो ना, कधीतरी तिखट पण पाहिजे ना. तसं त्याचं आहे, तो कसा असं काय ना काहीतरी शोधत असतो. पण मला वाटतं आहे त्याने जी काय सुपारी घेतलेली आहे उबाठा संपवण्याची, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
रोजगार हमीच्या खात्यांतर्गत जे पाणंदी रस्त्याची कामे.